यापुढे आपण समक्ष जो विधी पाहणार आहोत ते श्रावण दुर्गाष्टमीच्या दिवशी केलेला महाकालीचा काली इच्छापूर्ती याग आपण अहिल्यानगर काळमाता तुळजा भवानी देवस्थान पोखर्डीमध्ये करत आहोत. या यागाचे असंख्य फायदे भाविकांसाठी आहेत. या यागापासून शत्रुविनाशनासाठी, त्याचसोबत काही उच्चाटन वगैरे आपल्यावरती असतील किंवा काही गोष्टी बंधना कुलबंधना केलेल्या असेल किंवा कुलाचारातल्या काही अडचणी असतील तर या यागातून पूर्ण होतात. कमळाच्या आहुत्या, माता भगवतीला विभिन्न प्रकारच्या वस्तूंच्या आहुत्या आपण या यागामध्ये देत असतो. माता तुळजाभवानीची या दिवशी पावलांची सेवा या यागमंडपात, यज्ञ मंडपात, होम मंडपात होत असते. त्याचसोबत भगवतीला प्रत्येक प्रकारचा नैवेद्य, प्रत्येक प्रकारचा भोग होम हवन आहुती माध्यमातून दिला जातो. येणाऱ्या इच्छुक भाविकांना होममंडपात सर्व काही विधी पाहण्याचा व विधी करण्याचा अधिकार देखील दिला जातो. त्याचसोबत माता भगवतीचे पती म्हणजेच सांब सदाशिव शंकर यांचा देखील या दिवशी रुद्राभिषेक केला जातो. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण पूर्णपणे भगवतीला समर्पित होऊन आलेल्या भाविकांकडून माता भगवतीचा जप व सप्तशती पठण देखील करत असतो. त्याचसोबत माता जगदंबेच्या पावलावर कुंकाचा शिग लावला जातो आणि जगदंबेची आरती, पूजा, अर्चना इत्यादी वस्तू केल्या जातात. महानैवेद्य होतो. या यज्ञाचा, या होमाचा एक अनन्य साधारण महत्व आहे. हा यज्ञ दुर्गाष्टमी, पौर्णिमा व अमावस्येच्या दिवशी केला जातो. महाकाली ही सर्वांना अभय प्रदान करणारा दैवत आहे. त्याचसोबत माता महाकाली सर्व विघ्न हरणारी देवी देखील आहे. या दिवशी होममंडलावर, होममंडपात माता दशमहाविद्यांचं देखील अनुष्ठान आणि पूजा केली जाते. दशमहाविद्या त्यातमध्ये बगलामुखी, काली, छिन्नमस्तिका, ललिता त्रिपुर सुंदरी इत्यादी ज्या विद्या आहेत, दहा प्रकारचा वैभव, दहा प्रकारच्या विद्या प्रदान करणाऱ्या भगवतीची देखील या दिवशी सेवा केली जाते. सर्वांना या सेवेचा, संधीचा लाभ मिळतो. माता भगवतीच्या महाकालीची उत्सव मूर्ती आपण या होम मंडपात त्या दिवशी वाद्यवदन करून पायघड्या घालून आईसाहेबांना होम मंडपात नेत असतो. तदनंतर बलिदान झाल्यावर आईसाहेबांना पुन्हा मंदिरात मध्यरात्रीच्या वेळेस आणलं जातं. परत आईसाहेबांचा नैवेद्य, आरती आणि भगवतीला गादीवर जागा दिली जाते. त्याचसोबत माता तुळजाभवानीचे पदचिन्ह नेलेले देखील आपण पुन्हा तुळजाभवानी देवस्थान काळमाता पोखर्डी मंदिरात आणतो.
दुर्गाष्टमीचा दिवस देवी भक्तांसाठी अनन्यसाधारण महत्त्व ठेवणार आहे, अनन्यसाधारण फळ प्रदान करणार आहे. मग ती कोणतीही इच्छा असो, या दुर्गाष्टमीच्या अनुष्ठानाने व माता भगवतीच्या पौर्णिमा अमावस्येच्या अनुष्ठानाने सर्व काही निवारण होतं. दुर्गाष्टमी यातली ही श्रावण अष्टमीचा हा समक्ष जो आपण होम विधी अनुष्ठान पाहत आहोत, हे अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान दुर्गाष्टमी श्रावण दुर्गाष्टमीचा विशेष पर्वावर असलेला कार्य आहे. ज्या भाविकांची इच्छा असेल तर या कार्याला कायम उपस्थित राहू शकतात. त्याचसोबत माझा यूट्यूब चॅनल देखील आहे, त्याच्यावरती मी सविस्तर माहिती आणि पूजा कशी झाली याचा पूर्ण व्हिडिओ देखील मी टाकलेला आहे. लिंक स्टोरीला मेन्शन केलेली आहे. भगवतीला पूर्णाहुती दिल्यानंतर सर्वांना भस्म देखील या होमकुंडातलं दुसऱ्या दिवशी दिलं जातं. जे भाविक लांबून आले आहेत त्यांच्यासाठी आदल्या दिवशी होम केलेला, म्हणजे आधीच्या दुर्गाष्टमीला यज्ञ होम झालेला आहे, ती विभूती देखील त्या भाविकांना दिली जाते. माता भगवतीची सप्तशती पठणाची सेवा व त्याच सोबत सप्तशतीने पाणी कसं सिद्ध करायचं आणि ते सर्व घरातल्या माणसांना कसं द्यायचं ते या दिवशी दिलं जातं. ज्या शिष्यांना, ज्या भाविकांना माता भगवतीचा अनुग्रह व बीज घ्यायची इच्छा असते, या दिवशी बीज मंत्र देखील माता भगवतीचा त्या भक्तांना दिला जातो. त्याच सोबत आदिमाया आदिशक्तीला ज्या भाविकांकडनं लिंबाच्या माळा येतात त्या लिंबाच्या माळा देखील या दिवशी दुर्गाष्टमीच्या दिवशी एक्कावन्न, एकतीस, छत्तीस अशा मात्रेमध्ये भाविक आपल्या इच्छापूर्तीसाठी भगवतीला लिंबाच्या माळा आणत असतात. आपण प्रत्येक वेळेस मंदिरात भगवतीला काही ना काही मागण्यासाठी जात असतो, परंतु दुर्गाष्टमीच्या दिवशी आदिमाया आदिशक्तीला भेटण्यासाठी अवश्य या. जसं आपण आपल्या प्रियकराला भेटतो, तसं आपण आपल्या आई वडिलांना भेटतो, तसं नातेवाईकांना भेटतो, तसं या भगवतीच्या भेटीसाठी दुर्गाष्टमी, पौर्णिमा व अमावस्येच्या दिवशी माता भगवतीचा भेटीचा दिवस असतो. आदिमाया आदिशक्ती पराशक्ती तिला आपल्या मनातलं सांगण्याची काय आवश्यकता बरं? भक्त पुढे उभा राहता क्षणी त्या भक्ताच्या मनातलं ओळखणारी ही सर्वांगी डोळा असणारी ही अशी अहिल्यानगर काळमाता तुळजा भवानी. या जगदंबेचं अनन्यसाधारण महत्व आहे. प्रत्येकाच्या नवसाला पावते व प्रत्येकाच्या इच्छा मनोकामना भगवती त्वरित पूर्ण करते. जगदंबेचा जो मूळ काळ असतो, जो मूळ संध्याकाळचा विधी असतो, आरतीनंतर माता जगदंबेचे चरण धुतले जातात आणि त्याच सोबत माता भगवतीला कार्य झाल्यानंतर निद्रा दिली जाते, त्याला शेज आरती असं म्हटलं जातं. आपण अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीमध्ये माता भगवतीची शेज आरती देखील घेत असतो.
त्याचसोबत सकाळी भगवतीची उठवण्यासाठी काकड आरती देखील असते. माता भगवतीला उठवलं जातं, हाक मारून बोलवलं जातं. आईसाहेबांचे असे भवानी स्वरूपात असणारे असंख्य स्थान आहे. राजस्थानमधलं स्थान असो, तुळजापूर या क्षेत्री असणारा असो, कोंडणपूर या क्षेत्री असणारा असो, राशीन या क्षेत्री असणारा असो, फिरंगाई या क्षेत्री असणारा असो, यमाई या क्षेत्री असणारा असो, तसंच अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीमध्ये देखील आम्ही भगवतीची सेवा नित्य नियमाने आणि मनापासून करत असतो. त्याचसोबत माता भगवतीचा जो इतिहास आहे तो इथनं जवळच बुऱ्हाणपूरचा आहे, बुऱ्हानगरचा आहे. अकराशे वर्ष ते बाराशे वर्ष जुनी परंपरा या अहिल्यानगरला लाभलेली आहे आणि पुन्हा या अहिल्यानगरला माता भगवतीने सेवेची संधी स्थान दिलेलं आहे. जगदंबेने ठाणं मांडलं आहे आणि अवश्य सर्व भक्तांनी भेटीला या आणि होम यज्ञासाठी सर्वांना निशुल्क एंट्री आहे, निशुल्क विधी पाहण्यासाठी मुभा आहे. सर्व भाविक या यज्ञासाठी होमासाठी उपस्थित राहू शकतात. ओम काली.